महाराष्ट्रातल्या कोकण पट्ट्यात एक लहानसं पण निसर्गरम्य असं गाव होतं, मोहनवाडी. गावात फक्त तीस ते चाळीस घरं, नारळ आंब्यांची झाडं, शांत वाऱ्याचं संगीत. पण त्या सौंदर्यामागे एक भीतीची सावली पसरलेली होती. देवघरवाडीच्या डोंगराजवळच्या झुडपांत गेल्या पाच वर्षांत तीन माणसं रहस्यमयरित्या गायब झाली होती. यामुळे गाव पुरता भयभीत झाला होता. गावकऱ्यांचं असं ठाम मत होतं की तिथे तिसरी सावली राहते, एक चेटकीण, जिला कोणी पाहिलं की तो माणूस पुन्हा परत येत नाही. त्यामुळे सूर्यास्तानंतर कोणीही त्या दिशेला जाण्याचे धाडस करत नसे. त्याच वर्षी गावात एका नव्या व्यक्तीचं आगमन झालं. डॉक्टर सुदेश महाजन, पस्तीस वर्षांचा, पुण्यातला विज्ञान शिक्षक. त्याला गावाकडच्या शांत जीवनाचं आकर्षण होतं, म्हणून त्याने गावात एक जुना वाडा विकत घेतला आणि तिथे राहायला सुरुवात केली. गावकरी त्याच्याकडे जरा वेगळ्या नजरेने पाहायचे, कारण तो देवापुढे नतमस्तक होत नव्हता, नवस बोलत नव्हता आणि सर्वात महत्त्वाचं, तो त्या तिसऱ्या सावलीवर विश्वास ठेवण्यास तयार नव्हता. एका दिवशी डॉक्टर महाजन शेतात काम करत असताना गावचा किशोर, बारा वर्षांचा बालू, धावत आला. साहेब, तिसरी सावली दिसली, काका हरवले, ते काल गेले होते देवघर डोंगराजवळ. महाजन शांतपणे म्हणाला, चला पाहूया काय आहे तिथे. गावकरी एकदम घाबरले, तुम्ही वेडे आहात का? त्या भयंकर जागेच्या जवळपास तरी कशाला जायचं? महाजन हसून म्हणाला, भीती ही अंधारात वाढते, सत्य आणि ज्ञानाचा प्रकाश टाकला की ती आपोआप नाहीशी होते. सुदेश त्याच्या कॅमेऱ्याने, टॉर्चने आणि निर्भय मनाने डोंगराजवळ पोहोचला. तिथे खरोखरच काहीतरी रहस्य दडलेलं होतं. झाडांच्या गर्दीत लपलेली एक छोटी गुहा त्याला दिसली. आत गेल्यावर त्याला एक माणूस दिसला, थकलेला, घाबरलेला. तो दुसरा कोणी नसून हरवलेला काका गोविंदराव होते. तुम्ही कोण? गोविंदरावांनी भीतीने थरथरत विचारले. मी डॉक्टर महाजन. तुम्ही इथे कसे? गोविंदराव म्हणाले, माझ्यावर कोणीतरी, काहीतरी मला इकडे घेऊन आलं, पण नंतर मला काही आवाज ऐकू आले आणि मग मला चक्कर आली. डॉक्टर महाजनने त्यांना आधार देत गुहेबाहेर काढलं. गावात परतल्यावर एकच खळबळ उडाली, कारण ज्या माणसाला तिसऱ्या सावलीनं घेतलं होतं तो जिवंत परत आला होता. सुदेशने दुसऱ्या दिवशी त्या गुहेची अधिक काळजीपूर्वक तपासणी केली आणि तिथे त्याला काही संशयास्पद वस्तू सापडल्या. थोडं शिळं अन्न, पाण्याची बाटली आणि एक लहानसा स्पीकर. हा स्पीकर इथे कोण ठेवेल आणि कशासाठी? त्याने मनात विचार केला. नंतर त्याने गुहेच्या आसपासची जागा अधिक बारकाईने न्याहाळायला सुरुवात केली. काही दिवसांत त्याला महत्त्वाचे पुरावे सापडले. काही विशिष्ट प्रकारचे पदचिन्ह, ताज्या हालचालींची चिन्ह आणि सर्वात महत्त्वाचं, गावातल्या सरपंचाच्या माणसाच्या बुटाचे ठसे. डॉक्टर महाजनने तातडीने एका ग्रामसभेचं आयोजन केलं. तिसरी सावली ही कोणतीही रहस्यमय शक्ती किंवा भूत नाही, ती एक माणूस आहे आणि ती भीती तुमच्या मनात पसरवण्यासाठी निर्माण केली गेली आहे. गावकऱ्यांना यावर विश्वास ठेवणं कठीण होतं, पण हे पुरावे स्पष्टपणे सांगतात की डोंगराजवळ कोणतीही चेटकीण नाही, तर माणसांची एक टोळी कार्यरत आहे आणि या टोळीचं नेतृत्व दुसरं कोणी नव्हे तर आपलेच सरपंच श्री जगताप करत होते. सर्व गावकरी आश्चर्याने थक्क झाले.
जगताप घाबरून थरथर कापत होता, पण सुदेशने त्याच्या मोबाईलमधील गुहेतले फोटो आणि इतर पुरावे दाखवले. तपासातून धक्कादायक सत्य समोर आलं. सरपंच आणि त्याच्या टोळीला त्या डोंगराच्या परिसरात दुर्मिळ औषधी वनस्पतींचा मोठा साठा सापडला होता आणि तो विकून त्यांना मोठी कमाई करायची होती. त्यामुळे तिथे कोणी येऊ नये म्हणून त्यांनी तिसऱ्या सावलीचं खोटं गूढ तयार केलं होतं. जे कोणी त्या दिशेने गेले त्यांना भीती दाखवून किंवा गुहेत डांबून ते दूर करत होते. पोलिसांनी तात्काळ जगतापाला अटक केली. गावात डॉक्टर सुदेशचा मोठा सन्मान करण्यात आला. लोकांनी पहिल्यांदाच अंधश्रद्धेपेक्षा विज्ञानावर अधिक विश्वास ठेवायला सुरुवात केली. डॉक्टर महाजनने गावात एक लहानसं विज्ञान प्रबोधन केंद्र सुरू केलं, जिथे बालूसारखी अनेक मुलं रोज नवीन वैज्ञानिक गोष्टी शिकायला येऊ लागली. गावातली अंधश्रद्धा हळूहळू कमी होऊ लागली होती. मोहनवाडी आता एका सकारात्मक बदलाच्या दिशेने वाटचाल करत होती. विज्ञान केंद्रात बालू, रमा, संजयसारखी अनेक मुलं उत्सुकतेने ज्ञानार्जन करत होती. गावकऱ्यांचा अंधविश्वास कमी होत चालला होता, पण या बदलाला विरोध करणारे काही लोक अजूनही होते. विशेषतः शेजारच्या निवडेवाडीतून येणाऱ्या काही लोकांचा रोष वाढत होता. एक दिवस रात्रभर जोरदार वादळ आलं. दुसऱ्या दिवशी सकाळी गावात एक धक्कादायक बातमी पसरली. काळ्या देवाच्या झाडाखाली बलकाका मृत अवस्थेत सापडले. ते झाड गावाच्या सीमेवर एका जुन्या पडक्या देवस्थानाजवळ होतं. पूर्वी त्या ठिकाणी नरबळी दिला जातो अशी भीतीदायक अफवा गावात पसरलेली होती. त्यामुळे आजही कोणी तिकडे एकटं जायचं धाडस करत नव्हतं. गावात पुन्हा एकदा भीतीचं वातावरण निर्माण झालं. हा नक्कीच काळ्या देवाचा प्रकोप आहे. तो आता त्या सुदेश महाजनवरही कोपेल. डॉक्टर महाजननं ठरवलं, आता केवळ गावातलीच नव्हे तर आसपासच्या परिसरातली अंधश्रद्धेची पाळंमुळं उखडून टाकायची. तो त्वरित घटनास्थळी पोहोचला. झाडाखाली बलकाका निपचित पडले होते. त्यांचे डोळे विस्फारलेले होते. त्यांच्या शरीरावर कोणत्याही प्रकारच्या जखमेचं चिन्ह दिसत नव्हतं. पोलिसांना घटनेची माहिती देण्यात आली, पण त्यांनी प्राथमिक तपासानंतर याला सहज मृत्यू मानून फाईल बंद करण्याचा निर्णय घेतला. सुदेशला मात्र काहीतरी गडबड वाटत होती. त्याने त्या झाडाभोवतीच्या मातीचा काळजीपूर्वक नमुना घेतला आणि झाडाची साल बारकाईने तपासली आणि त्याला एक धक्कादायक गोष्ट जाणवली. झाडाजवळच्या जमिनीत एक विशिष्ट प्रकारचा तीव्र वास येत होता. तो वास धतुऱ्या नावाच्या विषारी वनस्पतीचा होता. सुदेशने त्वरित त्याची मैत्रीण डॉक्टर रेखा यांना पुण्याहून बोलावलं. त्यांनी मातीचे आणि सालीचे नमुने प्रयोगशाळेत तपासले आणि अहवाल दिला. होय, बलकाकांचं निधन विषारी धुरामुळे झालं आहे. नक्कीच धतुऱ्याच्या बिया जाळल्या गेल्या असाव्यात. आता खरा तपास सुरू झाला. झाडाजवळचा परिसर काही ठिकाणी वटलेला आणि उष्ण का वाटतोय हे शोधताना सुदेशला एक रहस्यमय गोष्ट दिसली. झाडाच्या मागच्या बाजूला एक नैसर्गिकरित्या तयार झालेलं खड्ड्यासारखं क्षेत्र होतं आणि त्याच्या कडेला काही माकडी बाभळीची झाडं मुद्दाम लावलेली दिसत होती. त्या झाडांच्या आड लपलेला एक लहानसा झोपडा होता, जो आतून पूर्णपणे दुर्गंधीयुक्त होता आणि काळ्या कापडांनी झाकलेला होता. झोपड्याच्या आत त्याला काही विचित्र हाडकांच्या मूर्ती, कापडात गुंडाळलेल्या लहान लहान पिंड्या आणि काही गावकऱ्यांची नावं लिहिलेली एक वही सापडली. त्याच रात्री सुदेशने पोलिसांना सोबत घेऊन त्या झोपड्यावर छापा टाकला.
आणि तिथे श्री श्री तांत्रिक बाबाजी नावाने पूजा करणाऱ्या एका ढोंगी साधूला रंगेहात पकडलं. तो बाबा खरं तर शेजारच्या निवडेवाडीतून आला होता आणि इथे तंत्रमंत्राच्या नावाखाली लोकांमध्ये अंधश्रद्धा पसरवत होता. गावकऱ्यांमध्ये भीती निर्माण करून त्यांच्या कुटुंबांची गोपनीय माहिती मिळवून तो त्यांना आपल्या तालावर नाचवत होता. बलकाका त्याच्या या लबाडीचा आणि फसवणुकीचा पर्दाफाश करायला निघाले होते. म्हणूनच त्या ढोंगी बाबाने त्यांना विषारी धूर देऊन संपवलं होतं. हे भयानक सत्य ऐकून गावकऱ्यांनी पुन्हा एकदा मोठा धक्का खाल्ला. पण यावेळी सुदेश एकटा नव्हता. विज्ञान केंद्रात शिकलेली तरुण मुलं, गावातली जागरूक मंडळी आणि काही धाडसी महिलांनी एकत्र येऊन अंधश्रद्धा निर्मूलन आणि विवेक जागृती मोहीम सुरू केली. आता रात्री त्या काळ्या देवाच्या झाडाखाली आरती होत होती, पण ती धार्मिक नव्हे, वैज्ञानिक जागृतीसाठी. तिथे शंका समाधान शिबिरं आयोजित केली जात होती. भूतप्रेत आणि चमत्कारांच्या मागच्या खऱ्या गोष्टींवर चर्चासत्र होत होती. आणि सर्वात महत्त्वाचं, शाळांमध्ये आता विज्ञान आणि विवेक या विषयावर एक विशेष अभ्यासक्रम सुरू करण्यात आला होता. डॉक्टर महाजनचा सन्मान आता केवळ मोहनवाडीतच नव्हे, तर आजूबाजूच्या गावांमध्येही होऊ लागला. निवडेवाडीतले लोकसुद्धा आता त्याचं म्हणणं उर्जवनपूर्वक ऐकत होते. त्या धोकादायक झाडाजवळ आता एक छोटं विवेक स्मारक उभारण्यात आलं होतं, जे अंधश्रद्धेच्या अंधाराविरुद्ध ज्ञानाचा प्रकाश देत होतं. एखादा माणूस भीतीवर मात करू शकतो, पण समाजातली भीती कायमची नष्ट करण्यासाठी लोकांची जागरूकता, प्रश्न विचारण्याची हिंमत आणि सत्य शोधण्याची तीव्र इच्छाशक्तीच महत्त्वाची ठरते. हे प्रकरण इथे संपलं नव्हतं. तो ढोंगी तांत्रिक बाबा तुरुंगात होता, पण त्याचे अंधभक्त आणि समर्थक अजूनही शांत बसले नव्हते. काही महिन्यांतच बाबाच्या वकिलांनी कोर्टात एक विचित्र दावा दाखल केला की डॉक्टर सुदेश महाजननं त्यांच्या धार्मिक स्वातंत्र्यावर बेकायदेशीरपणे हल्ला केला, त्यांची झोपडी तोडली, त्यांच्यावर खोटे आरोप लावले आणि एका निष्पाप साधूला बदनाम केलं. हा गंभीर मामला थेट साताऱ्याच्या सत्र न्यायालयात पोहोचला. न्यायालयात पहिल्या दिवशी वकिलांचा युक्तिवाद खूपच जोरदार होता. बाबाच्या बाजूने उभे होते ॲड. प्रभाकर शिंदे, एक अनुभवी, कायद्याचं जाणकार आणि अंधश्रद्धेचं उघडपणे समर्थन करणारे वकील. सुदेशच्या बाजूला होती ॲड. उमा जोशी, एक तरुण, विज्ञानावर दृढ विश्वास असणारी आणि समाजात सकारात्मक बदल घडवण्यासाठी प्रयत्न करणारी वकील. शिंदे यांनी युक्तिवाद केला, माझ्या क्लायंटने कोणालाही त्रास दिलेला नाही. उलट सुदेश महाजनने त्यांच्या पवित्र धार्मिक स्थळाची विटंबना केली आहे. त्याला कायद्यानुसार कठोर शिक्षा झालीच पाहिजे. यावर उमा जोशी ठामपणे म्हणाली, या प्रकरणात धर्माचा मुद्दा नाही, तर एका गंभीर गुन्ह्याचा आहे आणि आम्ही न्यायालयात न्याय मागत आहोत. कोणत्याही विशिष्ट धर्मावर आधारित नव्हे, तर केवळ कायद्याच्या आधारावर. एकानंतर एक साक्षीदार न्यायालयात उभे राहू लागले. बालू विज्ञान केंद्रातील विद्यार्थी, डॉक्टर महाजन आम्हाला शाळेत विज्ञानाचे धडे देतात. त्यांनी आम्हाला प्रत्येक गोष्टीवर प्रश्न विचारायला शिकवलं. ते नेहमी म्हणतात की कोणतीही गोष्ट अंधपणे स्वीकारू नका. बाबा कधीच कुणाला मदत करत नव्हते. ते फक्त भीती दाखवायचे आणि लोकांना धमकायचे. गोविंदराव, ज्यांना पहिल्या गुहेतून वाचवलं होतं, माझा मुलगा त्या काळ्या देवाच्या झाडाजवळ गेला होता. त्याने तिथे काहीतरी संशयास्पद पाहिलं होतं. घरी आल्यावर तो खूप घाबरलेला होता आणि त्याला त्याबद्दल कोणाला काहीही सांगायला मनाई करण्यात आली होती. मी पाहिलं होतं, बाबा स्वतः त्याच्या घरी जाऊन त्याला धमकावून आले होते. डॉक्टर रेखा, ज्यांनी शवविच्छेदन अहवाल तयार केला होता. मी केलेल्या पोस्टमॉर्टेम रिपोर्टनुसार बलकाकांचं निधन धतुऱ्याच्या विषामुळे झालं आहे. हा कोणताही नैसर्गिक मृत्यू नव्हता. पण ॲड. शिंदे यांनी जोरदार प्रतिवाद केला. या सगळ्या साक्षीदारांचं एकमेव उद्दिष्ट आहे माझ्या क्लायंटला समाजात बदनाम करणं. त्यांच्याकडे कोणताही थेट आणि ठोस पुरावा नाही की माझ्या क्लायंटने बलकाकांना मारलं. कोर्टात एक प्रकारचा तणावपूर्ण सन्नाटा पसरला. तेव्हा उमा जोशी आत्मविश्वासाने म्हणाली, माझ्याकडे एक अत्यंत महत्त्वाचा आणि निर्विवाद पुरावा आहे, एक व्हिडिओ रेकॉर्डिंग. डॉक्टर महाजनने विज्ञान केंद्राच्या मागील बाजूच्या गोदामात एक जुना C C T V camera लावला होता आणि त्या रात्रीच्या व्हिडिओ फुटेजमध्ये स्पष्टपणे दिसत होता, तो ढोंगी बाबा आणि त्याचा एक साथीदार बलकाकांना जबरदस्तीने त्या झाडाजवळ घेऊन जातात आणि त्यानंतर तिथे धूर सोडतात. कोर्टात एकच खळबळ माजली. ॲड. शिंदे यांनी त्वरित या व्हिडिओ फुटेजला आव्हान दिलं. हा व्हिडिओ बनावट असू शकतो, यावर विश्वास ठेवता येणार नाही. उमा जोशीने शांतपणे उत्तर दिलं, या व्हिडिओ फुटेजची सत्यता आमच्या टेक्निकल एक्सपर्टने प्रमाणित केली आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या बाबाचा साथीदार राजू याने काल पोलिसांसमोर कबुली दिली आहे की त्यांनीच बलकाकांना बेशुद्ध करून तिथे धतुऱ्याच्या बिया जाळल्या होत्या. या निर्णायक पुराव्यानंतर न्यायमूर्तींनी आपला निकाल दिला. अंधश्रद्धेच्या नावाखाली एखाद्या निर्दोष व्यक्तीचा जीव घेणं हा अक्षम्य आणि घृणास्पद गुन्हा आहे. या प्रकरणात सादर केलेले पुरावे अत्यंत स्पष्ट आणि निर्विवाद आहेत. तांत्रिक बाबा आणि त्याचा साथीदार राजू या दोघांनाही जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात येते. तसेच कोर्ट जिल्हाधिकाऱ्यांना विशेष आदेश देत आहे की त्यांनी तातडीने त्यांच्या अधिकार क्षेत्रातील अशा सर्व ढोंगी तांत्रिक बाबांच्या कार्यशाळांची कसून तपासणी करावी आणि समाजात अंधश्रद्धा पसरवणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई करावी. अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याची प्रभावी अंमलबजावणी केली जावी. मोहनवाडी आणि आसपासच्या गावांतील लोकांनी न्यायाचा हा विजय मोठ्या आनंदात साजरा केला. विज्ञान केंद्राची एक नवीन शाखा आता सुरू झाली, न्यायप्रकाश भवन, जिथे लोकांना अंधश्रद्धा, कायदे आणि विवेकपूर्ण विचारसरणीबद्दल शिक्षण दिलं जाणार होतं. सुदेशला एका पत्रकार परिषदेत विचारण्यात आलं, तुम्ही हे सगळं का केलंत? तो शांतपणे म्हणाला, कारण जिथे श्रद्धा आंधळी होते तिथे केवळ अंधार आणि भीती वाढते. पण सत्य जाणून घेण्यासाठी विचारलेला एक छोटासा प्रश्न हा ज्ञानाच्या प्रकाशाचा पहिला किरण असतो. कोर्ट ही केवळ गुन्हेगारांना शिक्षा देण्याची जागा नसते. ती सत्य, विज्ञान आणि विवेकाचं मंदिर असते, जिथे भीती नाही तर सत्य शोधण्यासाठी प्रश्न विचारणाऱ्या माणसाचा नेहमीच विजय होतो. कोर्टकचेरीतील नाट्यमय घडामोडी संपल्यानंतर डॉक्टर सुदेश महाजन पुन्हा आपल्या शांत मोहनवाडीत परतला. विज्ञान केंद्र आता अनेक विद्यार्थ्यांच्या किलबिलाटाने गजबजलेलं होतं, पण त्याच्या मनात कुठेतरी एक हळूवार एकटेपणाची भावना घर करून राहिली होती. त्याचवेळी त्याला एक पत्र मिळालं, ॲड. उमा जोशीचं. सुदेश, गाव सोडताना एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहून गेली. हे केवळ एक न्यायालयीन खटला नव्हता माझ्यासाठी. तुमचा संयम, तुमची तत्वनिष्ठा आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे सामान्य लोकांसाठी लढण्याची तुमची तीव्र इच्छाशक्ती. माझं मन नकळत तुमच्याकडे आकर्षित झालं होतं. जर तुम्हाला हे वाचताना हसू आलं असेल तरीही मला त्याची पर्वा नाही.
सुदेशच्या चेहऱ्यावर एक हलकी, लाजऱ्या हास्याची लकेर उमटली. काही दिवसांनंतर एका स्थानिक महोत्सवात त्यांची पुन्हा भेट झाली. विज्ञान केंद्रात संशोधनावर आधारित ग्रामीण विकास या विषयावर उमा जोशीचं प्रेरणादायी भाषण सुरू होतं. कार्यक्रम संपल्यानंतर ती त्याला हलकेच म्हणाली, काय सुदेश, तू अजूनही तितकाच गोंधळलेला दिसतोयस? प्रेमाचा वैज्ञानिक पुरावा शोधतोयस की काय अजून? सुदेश हसला आणि म्हणाला, नाही ग उमा, पण तुझं हे बोलणं पुरेसं सिद्ध करतंय की खरं प्रेम कोणत्याही रासायनिक समीकरणात किंवा वैज्ञानिक फॉर्म्युलात सापडत नाही. उमा आता साताऱ्यातील एका प्रतिष्ठित विवेक सेवा फाउंडेशनमध्ये सक्रियपणे काम करत होती. सुदेश आणि ती आता अनेक गावांमधून एकत्र फिरून अंधश्रद्धा निर्मूलनासाठी जनजागृतीच्या मोहिमा चालवत होते. त्या दोघांमध्ये अनेकदा वैचारिक मतभेद व्हायचे. कोणता दृष्टिकोन अधिक महत्त्वाचा, भावना आधी की तर्क आणि तत्व? पण या वैचारिक वादविवादातूनच ते दोघे एकमेकांना अधिक चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकले आणि त्यांच्या मनात एकमेकांसाठी एक खास स्थान निर्माण झालं. एके दिवशी उमा हळूच म्हणाली, सुदेश, आपण दोघे वेगवेगळ्या वाटा चालतो, पण दोघांचंही ध्येय एकच आहे, समाजात पसरलेला अंधश्रद्धेचा अंधार दूर करून विवेकाचा प्रकाश पोहोचवणं. मग का नाही आपण या प्रकाशाच्या वाटेवर एकत्र चालावं? सुदेशने तिच्या डोळ्यात पाहिलं आणि शांतपणे म्हणाला, माझ्या विज्ञान प्रयोगशाळेतील सर्वात सुंदर आणि अनमोल संशोधन तू आहेस. त्या दोघांचं लग्न त्याच गावात, विज्ञान केंद्राच्या शांत आणि सुंदर प्रांगणात साध्या पद्धतीने पार पडलं. कुठलाही मोठा गाजावाजा नव्हता, फक्त त्यांचे विद्यार्थी, मोहनवाडीचे प्रेमळ गावकरी आणि साक्षीला विशाल आकाश होतं. उमा लग्नानंतर म्हणाली, आजचं हे लग्न कोणत्याही कर्मकांडाशिवाय होत आहे, तरीही इथे इतकं समाधान आणि आनंद आहे, कारण आपल्या दोघांची साथ ही केवळ विश्वासावर आधारित आहे. लग्नानंतर सुदेश आणि उमा यांनी एकत्रितपणे तिसरी सावली या नावाने एक राष्ट्रीय स्तरावरचं जनजागृती अभियान सुरू केलं. त्यांच्या मते सावली म्हणजे समाजात पसरलेला अंधार, लोकांच्या मनात असलेली भीती आणि पिढ्यानपिढ्या चालत आलेली अंधश्रद्धा. आणि या अंधाराविरुद्ध उभा राहणारा प्रत्येक तरुण आणि जागरूक नागरिक त्या सावलीचा तिसरा भेद ठरेल. विचार आणि विवेक हेच त्यांचं ब्रीदवाक्य होतं. त्यांनी आपल्या कामातून हे सिद्ध केलं की प्रेम हे केवळ दोन हृदयांच्या स्पर्शात नसतं, तर ते एका समान ध्येयासाठी केलेल्या संघर्षातही असतं. एकमेकांबरोबर शिकणं, समाजासाठी एकत्र लढणं आणि सत्य व न्यायाच्या मार्गावर सोबत चालणं हेच खरं विचारांचं आणि विवेकाचं प्रेम असतं.